आता जो ट्रेंड चालू आहे, थोडक्यात मी आता त्याला ट्रेंडच म्हणेल, की नॉर्मल Delivery होणं म्हणजे आता एक ड्रीमच वाटायला लागलाय.
<laughs>
<laughs> तर मग या केसमध्ये तुमचं काय ओपिनियन आहे की गर्भसंस्कार जे आहेत हे वर्क होतात का नॉर्मल डिलिव्हरीसाठी?
गर्भसंस्कारामध्ये ध्यान अपेक्षित आहे, गर्भसंस्कारामध्ये प्राणायाम अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये ब्रिदिंग टेक्निक आहेत, ज्याच्यामध्ये त्यांना बर्थ प्रोसेस ॲक्च्युअल माहिती पाहिजे की कसं बाळ तुमचं आहे, कसं खाली येणार आहे, मग कसं त्याचं हेड एंगेज होणार आहे, मग त्याची मुवमेंट होऊन ते कसं बाहेर येणार आहे, मग सिस्टर काय करणार आहे, डॉक्टरचा रोल काय असणार आहे, तुम्ही काय करायचं आहे, अशा मल्टिपल गोष्टी आहेत.
अच्छा. हं. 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 हं.
4 ते 5 महत्वाचे प्रोग्राम आहेत. याच्यावरती जर गर्भवती मातेने त्या 9 महिन्यामध्ये काम केलं तर नो डाऊट ती नॉर्मल Delivery व्हायलाच पाहिजे.
हं.
मग एखाद्या वेळेस पॅरेंट्स म्हणतात ना की हल्ली काय सिझरचं प्रमाण वाढलंय, मग आम्हाला हसू येतं, आम्ही हसून सांगतो सिझरचं प्रमाण वाढलंय, पण आता गर्भवती मातेचं फिजिकल काम पण संपलंय, ते पण तेवढंच मॅटर करतं ना.
हं. मॅटर करतं.
काम करते आज, तिला खूप चॅलेंजेस आहेत, मेहनती आहे, पण ते पद्धत बदलली, पॅटर्न बदलला कामाचा, आणि त्याच्यामुळे अशा खूप अडचणी येतात आणि मग नाविलाजाने सिझर करावं लागतं.
हं, हं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि इन्फॉर्मेशनल कॉन्टेंटसाठी the Sarika show या marathi podcast चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.